नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
डोणगाव व तेलगाव पुलाबाबत तातडीच्या उपाययोजनांचे खासदार प्रणिती शिंदे यांनी दिले निर्देश. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील डोणगाव येथील रस्त्यावरील पुलाची पाहणी केली. पूरपरिस्थितीमुळे या पुलावरून जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. पाहणी दरम्यान खासदार शिंदे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता ठाकरे यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत की पुलाच्या चुकीच्या बांधकामामुळे पाणी पुलाखालून न जाता शेतातून रस्त्यावरून जात आहे. त्यामुळे नवीन शिडी वर्क करून भराव टाकून रस्ता पुलाच्या लेवलनं दुरुस्त करावा, जेणेकरून पुराचं पाणी रस्त्यावर येणार नाही. यावेळी नागरिकांनी संबंधित अधिकारी व ठेकेदार मुटकुळे यांच्या कामाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली व त्यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. या दौऱ्यात उत्तर सोलापूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष भारत जाधव, जिल्हा समन्वयक मनोज यलगुलवार, सचिन गुंड, उपसरपंच रमेश पाटील, वजीर शेख, राजाराम कोलते, रमाकांत चराटे, बन्सीलाल मेटे, तेलगावचे माजी सरपंच मोहन लामतुरे, अप्पाशा ऐवळे, खाजूभाई नदाफ, नाना कर्दळकर, प्रशांत रसाळ, नाना शिंगाडे, अक्षय गायकवाड, हनुमंत जावीर, नितीन हेगडे, बाबा मोहिते, राहुल एरनाळे, सुहास गायकवाड, राजू ऐवळे, गणेश गुळगे, चंदू जावीर, नागनाथ चराटे, शंकर राठोड आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते.